नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये सर्वांचं स्वागत. मी आज मेथीची भाजी बनवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य कांदा, मिरची, लसूण, बटाटा, शेंगदाण्याचा कूट, तेल आणि ही मेथीची भाजी. ही मेथीची भाजी मी आधी सुरुवातीला तेल घालते. लसूण, लसूण झाला थोडा, थोडा हे झाला, लाल झाला का कांदा घालते. कांदा घालते, मिरची घालते. लालसर थोडासा झाला का गुलाबी कांदा, मग भाजी घालायची. वरतून भाजी शिजायला आली का मग शेंगदाण्याचा कूट घालायचा. बटाटे पण टाकते, बटाटा म्हणजे ते त्याच्याबरोबर ते पण वाफेवरती होऊन जातील बटाटे. कांदा झाला ना, गुलाबी झाला. आता मी भाजी घालते त्याची. मेथीची भाजी मी चाळणीत धुवून ठेवली. भाजी छोटी जुडी होती भाजीची.
भाजी घातली, आता हलवते. आता मीठ घालते. भाजीला पाणी वळेल आता, आपोआप तिचं पाणी वळतं. बटाटे पण शिजले, बटाटे पण शिजले. हे तुकडे होतात बटाटे. मी पातळ पातळच कापले होते ना, शिजले पण बटाटे पण. आता मी ना शेंगदाण्याचं कूट घालते याच्यात. चमच्याने.
बटाटे पण शिजले एकदम, हे तुटतात एकदम इझी तुटतात. हां, मी पातळ कापले होते ना बटाटे. शेंगदाणे भाजी एकदम असे वळून जाते एकदम त्याला. झाली भाजी हिरवीगार अशी दिसली पाहिजे ना. एकदम तिला कलर छान आला, पांढरं हिरवं छान दिसतं त्याच्यामध्ये. हां, झाली भाजी. बटाटे शिजले हे एकदम दोन तुकडे होतात फक्त. भाजी झाली, आता मी बंद करते. आता मेथीची भाजी. पोळीसोबत खायची मेथीची भाजी. मेथीची भाजी एकदम टेस्टी चांगली लागते. माझ्या पद्धतीने करून बघा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.